सिडकोच्या नऊशे कोटींच्या प्रकल्पावरनं शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपण्याची शक्यता आहे, कारण या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाने दिलेत. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या काळामध्ये खरपुडी प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे बदनापूरचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी या प्रकल्पाची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलं होतं. या पत्राची मुख्यमंत्री फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. अधिकाऱ्यांचे काही व्यावसायिक आणि दलालांशी आर्थिक हितसंबंध आहेत का? आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी प्रकल्प लाभवल्याचा राबवल्याचा आरोप होतो आहे. स्थानिकांकडनं कमी दरानं जमीन खरेदी केल्याचाही आरोप. धनदांडग्यांना फायदा होण्यासाठी प्रकल्प राबवल्याचा आरोप आहे. प्रकल्पाची संकल्पना दोन हजार अठरा साली सिडकोनं मांडलेली होती. प्रकल्प व्यवहार्यता तपासण्यासाठी आंतरराष्ट्रीय संस्थेची नियुक्ती करण्यात आली. प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही असा संस्थेकडनं अहवाल देण्यात आला होता. नऊ जुलै दोन हजार वीसला प्रकल्प गुंडाळण्याचा शासनानं निर्णय घेतला. दोन हजार बावीस तेवीस साली सिडको प्रशासनाकडनं प्रकल्पाचा फेरआढावा. दोन हजार तेवीसमध्ये के पी एम जी संस्थेकडनं नवा अहवाल प्राप्त. दोन हजार चोवीसमध्ये प्रकल्पाला अंतिम मान्यता. काही वर्षांमध्ये प्रकल्प अचानक व्यवहार्य कसा ठरला हा सवाल या सगळ्या निमित्तानं उपस्थित होतोय.
मुख्यमंत्र्यांनी स्वच्छतेचा नारा दिल्याची माहिती आहे, तर आता कुठून स्वच्छता करतात यावर आता लक्ष ठेवावं लागेल. स्वच्छता करतात की स्वच्छ करतात की साफ करतात, अर्थ वेगवेगळे होतात. तर मला वाटतं की त्याची सुरुवात कदाचित शिंदेंपासून झाली असावी, स्वच्छतेची आणि सफाईची. हा सगळा प्रकार अत्यंत किळसवाणा राज्यामध्ये आम्हाला वाटतोय.
मुख्यमंत्री अत्यंत पारदर्शकपणे राज्याचा कारभार करतायत आणि राज्याची तिजोरी सर्वसामान्यांची आहे आणि त्यामुळे अवास्तव कुठे खर्च होतोय का, होऊ नये याची दक्षता ते निश्चितच घेत आहेत. आमच्यात भांडण लावण्याचा शकुनी मामासारखा प्रयत्न करू नका. भांडण लावण्याचा उद्योग संजय राऊतांचा अजिबात यशस्वी होणार नाही.